You're watching Ahmednagar City Channel.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीने मोहरमच्या सातव्या दिवशी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी मंडळाचा लाभ घेतला. सर्जेपुरा यंग पार्टीचे अध्यक्ष दानिश शेख, यासर शेख, अरबाज शेख, वसीम शेख, मतीन शेख, अरबाज खान, अरबाज शेख, वसीम शेख, अखिल सय्यद, जुनेद जहागीरदार, निखिल चिंतलू, जफर शेख, अयान नालबंद, झाईद शेख, मुबीन शेख, अक्षय, मुदस्सर शेख, दानिश. तर प्रमुख उपस्थिती आमदार संग्राम भैया जगताप, रिपाई शहराध्यक्ष सुशांत म्हस्के, राष्ट्रवादी अल्प शहराध्यक्ष साहेबान जहागीरदार, विकी इंगळे, मकीजा सेठ, भाऊसाहेब उनवणे, सचिन जाधव, रशीद जहागीरदार, एजाज, सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज मोहरमच्या निमित्तानं सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीनं यासर पैलवान असतील, दानिशभाई असतील, वसीमभाई असतील, हे त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील, हे दरवर्षी मोहरमच्या निमित्तानं मोठं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि एक मोठा आणि उत्तम प्रकारचं अन्नदान खरं तर आपल्या सण उत्सवाच्या काळामध्ये केलं पाहिजे आणि म्हणून हे सगळे मंडळी दरवर्षी सालाबादप्रमाणे एक चांगलं आयोजन करतात. त्याचा आज दिवसभर एक महाप्रसादाचा लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतलेला आहे. या ठिकाणी येणारा वर्ग हा जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून या ठिकाणी भाविक वर्ग येतो आणि मग त्यांच्याकरता एक वेगवेगळं नियोजन हे सगळे मंडळी करतात. त्यांना मनपूर्वक यांचे मी धन्यवाद देतो.
सालाबादप्रमाणे या वर्षीही ऐतिहासिक ahmednagar शहरात सर्जेपुरा यंग पार्टीतर्फे सर्जेपुरा चौकात मोठा महाप्रसाद वाटप म्हणजेच 1000 ते 1500 किलोचा खिचडीचा वाटप असतो. तरी या वर्षी त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आपण सर्व सर्जेपुरा यंग पार्टीचे प्रत्येक पोरांची, प्रत्येक वयस्कर माणसांची इथं मेहनत असती. म्हणून मी सर्व सर्जेपुरा यंग पार्टीचे प्रत्येक व्यक्तीचा आभार व्यक्त करतो. आणि आज 1000 ते 1500 किलो खिचडीचा सातवी मोहरमची 7वी तारखेला आम्ही वाटप केला. हे सातवीचं वैशिष्ट्य असं आहे की पुढे जे कोटला बारेमाम सवारी बसती तिथं सर्वात मेन मार्ग म्हणजे सर्जेपुरा चौक आहे आणि या ठिकाणून अनेक बाहेरचे अनेक बाहेर गावाने आलेले भाविक असतात, त्यांची खाण्याची सोय नसती. म्हणून इथं जे पूर्वज आहे सर्जेपुरा यंग पार्टीचे, त्यांनी हा खिचड्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून मी सर्व ज्यांनी खिचडीचा लाभ घेतला ते सर्व भाविकांचा आभार व्यक्त करतो आणि सर्जेपुरा यंग पार्टीतर्फे मोहरमच्या शुभेच्छा देतो.